नमस्कार, आर आर न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. बाबू जमाल की दोस्त यारो का दिनच्या निनादात, सलाम फतेह कुराण पठाणाच्या मंत्रोच्चारात, मंगलमय वातावरणात हैदराबादचे धर्मगुरू हजरत मोहम्मद कलीमुल्ला शाही चिश्ती मिजाई व कुडचीचे धर्मगुरू हजरत अब्दुल समेद मोहम्मद आजी मजी पिरजादे खुसरो असदुल्ला चिश्ती यांच्या हस्ते हजारो भाविकांच्या उपस्थितीत येथील हजरत बाबूजमाल साहेब कलंदर पहाडी शरीफ दर्ग्याच्या कलशारोहण समारंभ विधिवत संपन्न झाला. कुंभोजगावचे पाटील बाबासाहेब पाटील अध्यक्षस्थानी होते. दरम्यान सकाळी हजरत शाह खताल हुसेन दर्गा येथे कलशाचा धार्मिक विधी झाला. यानंतर रथातून कलशाची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. गावातील प्रमुख मार्गावरून कलशाचे आगमन बाबूजमाल साहेब दर्ग्यात झाले. यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते बाबांच्या समाधीवर गलेप व पुष्पहार अर्पण करण्यात आले. धर्मगुरू यांनी सलाम व फतेह पठण करून दुवा केली. चान्सू मुजावर यांनी स्वागत केलं. विनायक पोदार यांनी सूत्रसंचालन केले. आर आर न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.